भावजं म्हणते मी स्वार्थी आहे, आम्ही दोघं नवरा बायको स्वार्थी आहे. बायकोला कशी घेतली लगेच साडी? सगळ्यांना माहीत आहे बायकोला कशासाठी घेतली. बायको जीव ओढून काम करते, तू काम करणे या नावानं बोंब करतीये आणि कशी तुला साडी घ्यायची? हा, मला घेतली नाही लगेच साडी म्हणती, दुसऱ्याला आणलं का तुला लगेच इसाळ कर. आणि तुला इसाळ करण्याशिवाय अजिबात काय येत नाही. तुझं आयुष्यच इसाळ करण्यात चाललंय. काय करल ती इसाळ करण्यात चाललंय. आ लगा आम्ही एवढं पळ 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 करून कमवतोय, एवढं ही करतोय, आ आणि मग नको घ्यायला तिला इकडं तिकडं जाताना सुद्धा तुला लगेच इसाळा आला. या जेवण सुद्धा आम्हाला टायमाला भेटत नाही आहे. तुझ्यासारखं आम्ही काम दाखवत बसत नाही या. आमचं आमचं काम आमचं आमचं चालूच असते सारखं. तू जर चांगल्यापणानं हे घरात गोंधळ गाठला नसता सकाळीपासनं तर तुला घेऊन गेलो असतो सुप्तीला फिरायला. तुझ्याविषयी बोलायची इच्छाच होत नाही, पण आपलं कसं आहे, डोकं राहत नाही टाळ्यावर. ते बघितलं व्हिडिओ का टाळ्यावर डोकं राहत नाही, म्हणून तुला प्रत्युत्तर द्यायची वेळ आली आता. तुला 2 काय 4,000 साडी घेतली होती आणि घेतली असती, आणि ह्याच्या अगोदर मी घेतलेल्या तुला साड्या, पण तू आता त्या मापाची राहिली नाही ना. तुला आमचं चांगलं चाललेलं बघव ना, तुला वाटतं सगळं मला मिळावं, ह्यांनी जावं वाऱ्यावं मला मिळावं, अशी तुझी भावना आहे. अशी तुझी भावना करू नको. घरात चांगलं वातावरण ठेवू, मग होईल. अजून मुला लेकरांचं होया जायचं आहे. आत्तापासूनच तो असं धिंगाणा, आत्तापासूनच तो पार्ट्या पाडाय बघतीये, आत्तापासूनच तू तुझ्या पोरासनी पार्ट्या, माझ्या पोरासनी पार्ट्या, ही घरात तू करा लागली सगळं. भाव भाव भावराव दिनात झाली आहेस तू. एका स्त्रीचं काय काम असतंय? खायचं प्यायचं, भाकरी करायचं, घरच्यासना घालायचं, हे असतंय. तू भावाभावात फूट पाडतीये, माझ्याविषयी त्याला फुलवतीये, पण ही जास्त दिवस टिकत नसतं. या जगात सत्याला विजय आहे पण उशीर असतो, एवढं लक्षात ठेव. आणि तुला काय आणलं दुसऱ्याला का फक्त इसाळा इसाळा शेवट बिचारीला दुसरं काय येत नाही. आणलं म्हणलं, दाखवलं म्हणलं इकडं का का लगेच तिनं बनवलेलं हायच. मला घेतलं ना बायकोला घेताना कसं लगेच आहे. निलेश राव म्हणतीये, माझ्या नावाची का गुगऱ्या खाल्ली तीच बी 2000ला जलामली असतो.
आणि माझ्या नावाची गोगऱ्या खाती या. निलेश राव म्हणती, निलेश राव. हा, जरा तर माणसातला का जरा सुधरा जरा. तू मानान जरी मोठी असलीस, वयानं माझ्यापेक्षा बारीक आहे एवढं लक्षात ठेव. आणि हे तुझ्या ह्याच्यातनं संस्कार दिसत्यात, कळलं का? तू वाईट म्हणतेस पण तुझ्यासारखं होणार नाही. तू किती पण आम्हाला त्रास दे, अडव, चांगल्या कामाला अडथळा आण, पण सत्याला विजय असतोय. टप्प्याटप्प्यानं का म्हणून होत असते. मिस्त्री माघारी लावलं 4 दिवस तोही करून. तुला कशासाठी असलं हे पाहिजे नाटकं? हा, घरातली करती ना करती माणसं, करू देस ना. तुझं मध्ये तोंड घालायचं काय गरज आहे का त्यात? तोंड घालतेस लगेच मध्ये कुठल्याही कामात. अगं गड्या गड्यांचा विचार चालत असताना, भाऊभाऊ एकत्र बोलत असताना बाय माणसानं मध्ये सुद्धा येऊ नये. तू लगेच कुठं आम्ही दोघं दिसलो का पळतच येते, काय बोलतोय आणि काय नाही. हा, हे तुझं विचार आहे का? अगं एका स्त्रीचा विचार कसा असावं तर आपल्या घराला पुढं कसं नेईल. एखादा पुरुष चुकत असेल तर त्याला सांगितलं पाहिजे, इथं तुम्ही चुकताय, असं करूया आपण सगळ्यांनी मिळून असं करूया, मग आपलं घर पुढं जाईल, असं म्हटलं पाहिजे. तुझं तिसरंच असतं या वेगळंच काय तर. तुझ्या बुद्धीला तुला पटत असलं तर कर, अडथळा आण, काय आणायचं ते आण, पण आमच्या मनात आलं का आम्ही काम करणार. तू अडवू शकत नाही आम्हाला, पण आम्ही मर्जीनं ग बसतोय. कुठं नादाला लागावं त्याच्या, काय करावं म्हणून त्या नादाला त्या प्रोसेसला आम्ही जात नाही. तुझं कसं आहे, बघतीस करतीच लावतीच, ही तुझी भाषा झाली का? हां, अगं आपल्या बुद्धीला शोभल असं तर बोलावं माणसानं. तुझी तुला पटल तसं तुझी तू कर. मला वाटलं माझी बायको कष्ट करते, घेतलं मी. आता कार्यक्रमाला जायला घ्यायचं नाही म्हणल्यानं मग काय करा, एवढं ती कष्ट करते, जनावराचं बघते, स्वयंपाक बघते, घराबाराचा, धुनी भांडं बघते, चटणीचं बघते.
अजून तिनं काय काम करावं? धाराधुरा काढू लागते. मी म्हणत नाही तू पण करू लागत नव्हती, तू पण करत होती, पण पहिल्यासारखे असं केलं असतं तर दोघीला पण घेतली असती. तू आता करूच लागत नाही तर मग तुला कशी घ्यायची, हा प्रश्न आहे ना. तो आज एक महिना झाला धिंगाणागा लावलाय, ही घ्या आणि ती घ्या, मग तू करतच नाही ना, मग तुला घ्यायची कशी? ह्यामुळे घेतली नाही. ती वाजवू नको म्हणावं, जा बापूला वाजवू नको म्हणावं, जा. तू जर गोळ्या मेळ्यानं करू लागत असती तर तुला 2000 काय, तुला 500ची. आता पंजान तुला घेतलंच की तिच्यापेक्षा जास्त भारान घेतलं की 2-2.5 भारान पंजान तिच्यापेक्षा जास्त घेतलं की. मग तू जर चांगलं हातभार लावत असती घरच्या माणसांना कामात धंद्यात, तुला 2ची काय 2.5ची घेतली असती, नाही 3ची घेतली असती, काय कापाड माकाड फाटून जायचं आहे. पण तू तशी करते म्हणून आम्ही घेतलं नाही, कळलं का? ह्याच्यावरून विचार करतो की तू का घेतलं नाही तुला सांगायसाठी मी खास व्हिडिओ बघितलाय. निलेश राव 2 दिवस झालं बघतीये तू, 2 दिवस झालं निलेश राव टाकते टायटलला. हा माझ्या मागणं जन्मून बाजार हाट घरात आण ना, कुठं आहे म्हणतोय आईला खाया पियाची माप काढावं, ती माणूस आलं का निघून जायचं. पण ती कळना झालंय ना, बसून खाल्लं तरी तुला संपायचं नाही की, चांगली राहिली तर. तू कुरबड्या करते, बसलेल्या गाण्या खवळते माणसासनी. सणवार आला का तुझा धिंगाणा चालू होतोय, एखादं कुठलं काम आलं का धिंगाणा चालू होतोय. बाथरूमच्या वेळेत तसंच केलं, म्हणजे आम्ही काय करायचंच नाही का? तूच करती लागून गेली का घराची? आणि आम्ही काय तुझ्या जीवावर फिरत नाही, आम्ही आमच्या कर्तृत्वावर फिरतोय, कळलं का? तुला वाटत असेल माझ्या जीवावर फिरती ती, तुझ्या जीवावर आम्ही फिरत नाही, हे आज तुला सांगून ठेवतोय. माझा नाद पिन तू करू नकोस. मनात आलं ना एका क्षणात तुला असं वायली टाकून टाकीन, वायली वायली, कळलं का? फक्त मी मर्जीनं ग बसतोय, घर फोडायचं नाही म्हणून मी इथं घुटतोय, नाही एका क्षणात असं चुटकी वाजवल्या का वायली काढून टाकीन तुला, कळलं का?